शांतता सुव्यवस्था राहिल्यास समाजाचा विकास होणार आहे. संविधानिक अधिकार तसेच कायद्याविषयी सन्मान व जाणीव जागृती झाल्यास नागरिकांचे शोषण होणार नाही, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून लोकसहभाग व लोकपुढाकाराने दहा जुलै दोन हजार चोवीस पासून घोषवाक्य जनजागृती सप्ताह साजरा करण्याचा निर्णय विविध सामाजिक संस्था, संघटना, सतर्क नागरिकांच्या बैठकीत घेण्यात आला. सदर अभियान यशस्वी करण्याकरिता विविध नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये ॲडव्होकेट त्रिशला पाटील, अनमोल पाटील, तुषार वळीव, प्रमोद माळी, इलियास शेख, निशाताई बचुटे, अल्ताफ खतीब, विनायक ओलेकर, निलेश मोहिते, यासीन मुल्ला, शबाना शेख, विजय चांदणे, विशाल सौंदडे, योगेश जाधव, रमजान खलिफा, मोहम्मद खाटीक, अनिल इरकर, बालम मुजावर, सारिका कुलकर्णी इत्यादींचा समावेश करण्यात आला आहे. तरी शांतताप्रेमी, राष्ट्रप्रेमी नागरिकांनी कर्तव्य भावनेने अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहन समारोप प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांनी केले.